तर राम राम मित्रांनो, शुभ सकाळ. तर मित्रांनो, आमच्या मेंढरांना पाजत आहेत आज औषध आम्ही. 4-5 महिन्यात एकदा पाजावं लागतं. तर त्यांना आता सर्दी, खोकला, बऱ्याच प्रकारचे रोग आढळत आहेत. तर त्यांच्याकरता हे औषध पाजत आहेत. तर बघून घ्या, हे औषध आहे एलजोनिक नावाचं आहे. तर चला, आता आपण पाजत आहे. हे टानिक, हे टानिक 3 दिवसात पाजायची. तर औषध कसं निघतं आता, कोणत्या कलरचं आहे? पिवळा पिवळा कलर वाटतोय पुढे. तर बघा, असं निघलंय.
काय घुसून गेलं?
असं वाटतं. ते मेंढरं पण कांद्याचं वावर आहे म्हणून फार ओरडतायत ते सकाळमध्ये चरण्यासाठी. ते रंग कलर कलर घ्या एक जण, एक जण दवा घ्या. कोण लावतो कलर? तर असं निघलाय.
काय?
टूप ते 10-10 मिलीपर्यंत पाजायचं आहे. मेंढी मेंढी बघून, जशी तब्येत असेल तसं. 8 ml. तर आता ऊन पण जास्त पडतंय, औषध जड आहे म्हणून आम्ही 8-8च ml सांगितलंय.
जात होते.
तब्येतला अजून काय एवढ्या भारी मेंढरं नाही आहेत, लुसलुसच आहेत म्हणून आम्ही 8-8च ml पाजू. लहान लावरांना 5 ml घ्या कलर. तर चला, पाजू आता आम्ही.
एकच जण पाजू राहिलं.
8 ml.
लटकणार आता.
उडिया दवा प्यायला.
आयो, करा तीच.
ते काय आणलंय नवरती आहे.
काय उभा राहत नाही. तिकडे पडायचं पण लिहिलं खुद्या पण नाही काढ. आण रे ते एक. ले चांगला लावून मेंढर. 10-10 मिली.
आता आता 10 10.
लावराला 5 मिली आहे ना, लावराला 5 मिली.
आयो, मधीच येऊन राहिली.
अरे कलहर. तर मित्रांनो, आमची एक बाटली संपली, अजून दोन एक मिनिट निघतो. आता दुसरी टाकून घ्यायची आहे लास्टची. आता ही ही पहिली 1 लिटर होती, आताची 1 लिटर, 2 लिटर द्यावं लागतं. तर आता तिला पण हलवून मस्त टाकून घ्यायची.
तर आता एवढी संपवली तेव्हा मेंढर सुट्टी ना आमची. दवा पाजून अर्धा तास त्यांना थोडा झोमू यावं लागेल, तेव्हा सुट्टी. मेंढर तर फार कांदे करता कलाकला करतायत. चालू पाच जिरून जाते त्यांची, मुरमुऱ्यासारखी असते म्हणून फार ओरडतात.
आणि त्या डब्यात बी असले खिरा असेल ना.
खिरकट.